नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. या महत्त्वपूर्ण माहितीमध्ये आपण बघणार आहोत की आता रेशन कार्ड eKYC तुम्ही घरबसल्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता. तर ही KYC करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअरवरून मेरा eKYC application ही डाउनलोड करावं लागणार आहे. या ॲप्लिकेशन अंतर्गत तुम्ही तुमची eKYC करू शकता. अगोदर eKYC करण्यासाठी तुम्हाला रेशन कार्ड दुकानात जाऊन थंब व्हेरिफिकेशन करावं लागत होते, परंतु आता हे देखील काम तुम्ही घरबसल्या करू शकता. अगोदर रेशन कार्ड eKYC करण्यासाठी रेशन दुकानामध्ये खूप गर्दी व्हायची, त्यामुळे आता सरकारने बघता देखील आता घरबसल्या तुम्ही देखील मोबाईलद्वारे eKYC करू शकता. त्यासाठी सरकारने नवीन ॲप्लिकेशन हे लॉन्च केलेले आहे. ते ॲप्लिकेशन म्हणजे मेरा eKYC. याद्वारे अंतर्गत तुम्ही तुमची KYC करू शकतात. या देखील पुढे आपण बघणार आहोत की आधारची सुद्धा एक ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करावे लागणार आहे. त्या ॲप्लिकेशनचे नाव आम्ही तुम्हाला लगेच सांगणार आहोत. त्या आधार अपडेट करणाऱ्या ॲप्लिकेशनचं नाव देखील आहे आधार फेस RD. या ॲप अंतर्गत तुम्ही तुमची eKYC प्रक्रिया ही पूर्ण करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचं फेस हे त्या ॲपमध्ये डिटेक्ट करावं लागणार आहे. डिटेक्ट झाल्यानंतर तुम्ही तुमची eKYC process प्रक्रिया ही घरबसल्या देखील करू शकता. त्यामुळे आता तुम्हाला रेशन दुकानामध्ये जाऊन रांगेत लागून इतके वेळ तुम्हाला वाट बघण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे आता घरबसल्या देखील eKYC होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.